शिवाजी महाराजांचे स्मारक पाहायला मिळतात, मूर्त्या पाहायला मिळतात, पण हे एकमेव असा किल्ला आहे महाराष्ट्रातला जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे.
तर हा आहे मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचा ठसा, छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे konkan ट्रिपच्या तिसऱ्या दिवसामध्ये आणि मी आज येऊन पोहोचलो आहे मालवणमध्ये. सध्या बघू शकता मी आहे मालवणच्या बसस्टँडवर आणि आता आम्ही इथंच एखादी होमस्टे किंवा एखादी हॉटेल बघून इथं स्टे करणार आहे. तर आता इथून आम्ही जातोय सिंधुदुर्ग किल्ला बघण्यासाठी. तर सर्वात आधी आम्ही इथे एक ठिकाणी रूम बघतो आणि मग पुढचा जो प्रवास आहे तो तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, ही आहे आमची रूम मालवणमध्ये. इथे आम्ही थांबलेलो आहे. सन अँड सँड म्हणून एक हॉटेल आहे, होमस्टेसुद्धा आहे त्यांचं. तर त्या ठिकाणी आम्ही रूम केलेली आहे. तर 750 रुपयांमध्ये आम्हाला ही रूम मिळालेली आहे. आता दुपारचे 3 वाजलेत, फ्रेश वगैरे झालोत आणि जात आहोत आम्ही आता सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. तर चला मित्रांनो, सिंधुदुर्ग किल्ला एक्सप्लोअर करू, चलो. आणि तुम्हाला जर या हॉटेलवर समजा यायचं वगैरे असेल तर याची जी लोकेशन आणि नंबर वगैरे जे मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. जस्ट रूमवरून मित्रांनो खूपच जवळ आहे बीच, बस 10 मिनिटाचा आम्ही बीचच्या जवळ येऊन पोहोचलो. काय म्हणतात? हो हो, किल्ला इकडे समोर आहे की इकडे? किल्ला कुठे?
तिकडं वाटायला, तिकडं रस्ता होता.
तिकडे आहे, इकडे
किल्ल्याचा रस्ता इकडून आहे की
इथं तिकीट काढावं लागतं पलीकडे.
कुठं?
तर मित्रांनो, किल्ल्यावरती जाण्यासाठी या ठिकाणी मालवणी प्रवासी टर्मिनल म्हणून इथून आपल्याला जी बोट आपल्याला सिंधुदुर्गच्या किल्ल्यापर्यंत नेते त्याचं तिकीट आपल्याला या ठिकाणी काढावं लागतं. हे बघा, या ठिकाणी मागं लोक जे आहेत ते किल्ल्याकडे चालले आणि इथंच मागं तिकीट काढण्याचं काउंटर आहे. 300 रुपये तिकीट आहे 3 जणांचं, 100 रुपये पर पर्सन. तर हे बोटीच तिकीट पाहू दे. ओके,
तर तिकीट काढून झालं मित्रांनो. आणि बोटमध्ये जाताना आपल्याला आधी या ठिकाणी लाईफ जॅकेट दिलं जातं आपल्या सेफ्टीसाठी, तर आपण ते आता घालून घेऊ आणि बोटकडे निघू.
तो तिकडे समोर सिंधुदुर्ग किल्ला आहे, इथून तिथपर्यंत आपल्याला बोटीन जावं लागतं.
खूप मोठा किल्ला दिसतोय. 5:30 वाजता किल्ला बंद होतो असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आतमध्ये जाण्यास परवानगी नसते, कारण समुद्राच्या पाण्याची जी पातळी असते ती वाढते. तर आता वेटिंगमध्ये आहेत. बस नेक्स्ट बोट आली की आपण त्यात बसून किल्ल्याकडे रवाना होऊ. आज सोमवार आहे, बाकी वीकडे येण्याचा हा एक फायदा आहे की गर्दी खूप जास्त कमी राहते. गर्दी पाहू शकता, खूप कमी गर्दी आहे.
sindhudurg killa हा महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात असून अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला जलदुर्ग आहे. नोव्हेंबर 25, 1664 रोजी किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात झाली होती. हा किल्ला ज्या बेटावरती आहे त्याला कुर्टे बेट म्हणून ओळखले जाते. शिवाजी महाराजांकडे 362 किल्ले होते, पण त्यांना असे जाणवले की शत्रूंचा पराभव करण्यासाठी आणि स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी जलदुर्गाची निर्मिती करायचे गरजेचे आहे. त्यानुसार त्यांनी चांगल्या सुरक्षित ठिकाणांचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि सिंधुदुर्गासाठी कुर्टे बेट निवडले. मालवण बीच पासून ते सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंतचा प्रवास आपल्याला एका बोटीने करावा लागतो. जाण्यासाठी जवळपास 15 ते 20 मिनिटं लागतात आणि किल्ल्याच्या जवळ जाईपर्यंत आपल्याला किल्ल्याचा महाद्वार दिसत नाही. एका गोमुखी आकारामध्ये या किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार बांधण्यात आलेला आहे. किल्ल्याच्या जवळ गेल्याशिवाय आपल्याला मुख्य प्रवेशद्वार दिसत नाही. प्रवेशद्वाराच्या समोरच एक छोटेसे दक्षिणमुखी हनुमानाचे मंदिर आहे. प्रवेशद्वारातून आत जाताच दोन्ही बाजूला आपल्याला पहारेकऱ्यांच्या देवड्या दिसतात, ज्यामध्ये काही तोफ सुद्धा ठेवलेले आहेत. किल्ल्याच्या आत प्रवेश केल्यावर उजव्या बाजूच्या बुरुजावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे आहेत.
मित्रांनो, सिंधुदुर्ग हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराज हयात असतानाच बांधला गेला होता आणि त्यांच्या कल्पनेनुसार त्यांना जसा हवा होता तसा त्यांनी हा किल्ला बांधून घेतला होता. पण या किल्ल्याबद्दल जर अजून एक खूप वैशिष्ट्यपूर्ण एक गोष्ट सांगायची झाली तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो वगैरे हे तर भेटतातच, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे हाताचे व पायाचे ठसे आपल्याला कुठल्याच किल्ल्यावरती पाहायला मिळत नाही, पण तेच ठसे या किल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळतात.
तटबंदीच्या वरच्या बाजूलाच या ठिकाणी ज्या देवड्या दिसत आहेत येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे आहेत. पण सध्या याला बाहेरून लॉक लावलेलं आहे, त्यामुळे नीट दिसणार नाही. मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचा ठसा आहे आणि या खालच्या देवडीमध्ये पायाचा ठसा आहे. असे म्हणतात की हा संपूर्ण किल्ला बांधण्यासाठी जवळपास 1 कोटी होन एवढा खर्च लागला होता. उभारणीसाठी 3 वर्षांचा कालावधी लागला आणि ज्या 4 कोळी लोकांनी सिंधुदुर्ग बांधण्यासाठी योग्य स्थळ शोधले त्यांना गावे इनाम देण्यात आली होती.
मित्रांनो, आपण अनेक किल्ल्यांवरती जातो, पण त्या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक पाहायला मिळतात, मूर्त्या पाहायला मिळतात. पण हे एकमेव असा किल्ला आहे महाराष्ट्रातला जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. माझ्या मागे जे तुम्ही बघत आहात हे आहे इथलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. चला आतमध्ये जाऊन बघू.
हे महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव मंदिर आहे. या मंदिराला शिवराजेश्वर देवस्थान म्हणून ओळखले जाते. या मंदिराची उभारणी शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र राजाराम महाराज यांनी केली होती. या मंदिरातील महाराजांच्या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती विंदाडीची असून वेशभूषा ही पारंपरिक नावाड्याची आहे. याच मंदिराच्या बाजूला एक म्युझियम आहे, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेले आणि त्यांच्या काळामध्ये वापरण्यात आलेल्या काही वस्तू ठेवण्यात आलेल्या आहेत. हा संपूर्ण किल्ला फिरण्यासाठी आपल्याला फक्त 45 मिनिटांचा वेळ दिला जातो. 45 मिनिटांमध्ये हा पूर्ण किल्ला फिरणं अशक्य आहे. त्यामुळे जेवढं काही मला शक्य झालं मी तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा मित्रांनो व्हिडिओ मी आता याच ठिकाणी संपवतो. परत जाण्याची वेळ झालेली आहे. पुन्हा एकदा येऊन मी या ठिकाणी संपूर्ण किल्ला एक्सप्लोअर करण्याचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये प्रयत्न करेल. तोपर्यंत बाय बाय.